बारावा खेळाडू नाही, मुख्यमंत्र्यांकडून उमेदवारीचा पहिला मान मलाच, संजय मंडलिक यांचा विश्वास. ज्यावेळी मी मुख्यमंत्री eknathshinde यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला त्यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांच्यासह केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी विकास निधीसह उमेदवारीचा शब्द दिला होता. त्यावेळी मी बारावा खेळाडू नाही, मुख्यमंत्र्यांकडून मलाच उमेदवारीचा पहिला मान मिळेल असा विश्वास खासदार संजय मंडलिक यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. कोल्हापूरहून महायुतीकडून संजय मंडलिक यांच्या उमेदवारीबाबत गेल्या तीन चार दिवस उलटसुलट चर्चा सुरू असल्याने मंडलिक समर्थक कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था आहे. या पार्श्वभूमीवर शिंदे गटाच्या खासदारांची मंगळवारी बैठकीत बैठक पार पडली. त्यानंतर खासदार मंडलिक यांनी मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांना बोलवून भूमिका स्पष्ट केली. खासदार मंडलिक म्हणाले, वृत्तपत्रातून वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्याने उमेदवारीबाबत गेले रात्रंदिवस कार्यकर्त्यांचे फोन येत आहेत. निवडणूक म्हटले की काही प्रमाणात खेचाखेची सुरू असणार, पण मला काळजी नाही. मुख्यमंत्री शिंदे हे पक शब्दाचे पक्के आहेत. ज्यावेळी त्यांनी शिवसेनेतून बाहेर पडण्याची भूमिका घेतली त्यावेळी त्यांच्यासोबत अकरा खासदार होते. त्यांना बाराव्या खासदाराची गरज असल्याने खासदार श्रीकांत शिंदे, राहुल शेवाळे, श्रीरंग बारणे, धैर्यशील माने हे माझ्याकडे आले आणि त्यांनी सोबत येण्याचा आग्रह धरला. त्यावेळी मी कशासाठी तुमच्यासोबत येऊ असा प्रश्न केला. तुम्हाला अडीच वर्षात निधी मिळालेला नाही, हवा तेवढा निधी देतो आणि पुढची उमेदवारी तुम्हाला देतो असे आश्वासन खासदार शिंदे यांनी दिले.
मी शंभर नव्हे एकशे एक टक्के कन्फर्म आहे. याचं कारण म्हणजे eknathshinde हे शब्दाला जागणारा नेता आहे, त्यामुळे त्यांनी दिलेला शब्द ते बदलणार नाहीत. आणि म्हणून काही माध्यमातून आल्यामुळे माझाही थोडासा संभ्रम झाला होता. आणि तिची खात्री करायला मी गेल्यानंतर ते म्हणजे आचारसंहिता लागणार आहे, विकास कामाच्या उद्घाटनाला अवधी कमी आहे आणि अशा वेळी उमेदवारीच्या च-, चर्चेमध्ये तुम्ही गुंतू नका. उमेदवार हा माझा शब्द आहे, उमेदवार हा माझा शब्द आहे आणि मी तो पूर्ण करेन, तुम्ही आपल्या मतदारसंघामध्ये जावा असं त्यांनी सूचना दिली.
नाही, ज्यावेळी तुमचा ते शिंदे गट निर्माण झाला त्यावेळी तुम्हाला कोणते हे केलं होतं, तुम्ही पण त्या गटात गेला होता.
मी मगाशी सांगितलं अकरा खासदार गेले त्यामध्ये मी नव्हतो. बारावा ज्यावेळी खासदार मी गेलो त्यावेळी मी जर गेलो नसतो तर घटनात्मकरित्या अकरा लोकांची आघाडी टिकली नसती. बारावा खासदार मी जाणं गरजेचं होतं. त्यावेळी त्यांना आम्हाला सांगितलं होतं तुम्ही आमच्याबरोबर आलात तर विकासासाठी भरभरून निधी देईन. आणि आज मला आनंद वाटतो भरभरून निधी त्यांनी दिला. आणि त्याचबरोबर त्यांचा शब्द होता जे खासदार आम्हाला पाठिंबा देतील ते आमचे उमेदवार असतील आणि त्यांना निवडून आणण्याची जबाबदारीसुद्धा आमची असेल, असं eknathshinde साहेब, devendrafadnavis साहेब आणि अमितभाई शहांनी सांगितलं शहांनी सांगितलं सांगितलं होतं.
स समरजित राजेंचं नाव अचानक कसं पुढं आलं आणि तुम्ही आता किती या किती कॉन्फिडन्स आहे की या निवडणूक
समरजित राजेंचं येऊ दे, अजून कोणाचं येऊ दे, हे निवडणुकीच्या चर्चेमध्ये येतच राहणार आहे. ज्यावेळी माझ्या पक्षाचा नेता माझा भक्कम आहे त्यावेळी कुठल्याही जरी नाव आलं तर मी ते काय माझे विरोधक नाहीत, जरूर त्यांनाही निवड उमेदवार म्हणून उमेदवारी मागण्याचा हक्क आहे. निश्चितपणानं त्यांनीही कष्ट हे भारतीय जनता पक्ष म्हणून घेतलेले आहेत, राष्ट्रवादी पक्षानंही कष्ट घेतलेले आहेत. आमच्या युतीतर्फे उमेदवार कोण द्यायचा हे नेत्याने बसून घ्यायचा निर्णय आहे. त्यामुळे एखाद्या नावात नाव आलं तर त्यांनी का मागितली याबद्दल माझी तक्रार असायची गरज नाही.
उमेदवारी बदल.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.